नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि या व्हिडिओमध्ये आपण एका सामान्य महिला बचत गटाची यशोगाथा बघणार आहे. तर आत्ताच नुकताच पार पडलेला फार्मर कप फानी फाउंडेशन या फार्मर कपमध्ये सोबलगाव येथील उंच भरारी महिला गट यांचा द्वितीय क्रमांक आलेला आहे राज्यस्तरीय. तर आपण त्यांची मुलाखत आज घेणार आहे.
नमस्कार सर, माझं नाव मीरा दिलीप बनसोड, उंच भरारी महिला शेतकरी गट, सोबलगाव. सर, जे आम्हाला मागील वर्षी 3 लाखाचे बक्षीस भेटलं होतं, त्या बक्षिसाचा आम्ही असा वापर केला, ट्रॅक्टर वगैरे सगळं साहित्य घेतलं शेतीचं आणि त्याच माध्यमातून आम्ही 14 महिला न डगमगता सर्व महिलांनी विचार केला की आपल्याला पुढे काहीतरी व्यवसाय करायचा आहे, पुढे काहीतरी धंदा करायचा आहे, ज्यामुळे आपला गट टिकून राहील. तर आम्ही सर्व महिलांनी स्वतः कुट्टी केली आणि कुट्टीपासून आम्ही ब्रिकेट पायलट हे बनवणार आहे आणि स्वतःची कंपनी कशी स्थापन होईल ते आम्ही नियोजन केलं. याही वर्षी आम्हाला 7 लाख 7.5 लाख रुपये बक्षीस भेटलं. त्या बक्षिसाच्या स्वरूपातून आम्ही सर्व महिला कंपनी स्थापन करणार आहे आणि एकीचं बळ काय असतं हे आम्ही सर्व महिलांनी विचार करून आणि हे दाखवून देणार आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी नंदा बाळासाहेब आगाडे, उंच भरारी महिला शेतकरी गट, सोबलगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. जे आम्ही पाणी फाउंडेशनचं 2017-18 पासून जे वॉटर कप स्पर्धेत भाग घेतला होता, त्यापासून आमच्या गावामध्ये पाणी फाउंडेशनची चळवळ चालू झाली आणि 2023 मध्ये आम्ही महिलांनी गट शेतीमध्ये सहभाग नोंदवला. त्यामध्ये आम्हाला मागील वर्षी पण आमच्या कामाचं चांगलं नियोजन असल्यामुळे आम्हाला मागील वर्षी पण महिला स्पेशल मध्ये द्वितीय पुरस्कार भेटला. आणि या वर्षी आम्ही महिलांनी तूर आणि कापूस या पिका निवडले. या पिकाची आम्ही सर्वतोपरी SOP ची अंमलबजावणी करून छान अशा प्रकारे काम केलं आणि शेतीच्याच जे रॉ मटेरियल निघतं त्याच्यापासून आम्ही ब्रिकेट पॅलेट बनवलं. तर याचीच दखल घेऊन आणि आमच्या कामाची दखल घेऊन आम्ही राज्यस्तरीय 25 गटामध्ये दाखल झालो.
मी पूजा प्रवीण साळुंके, उंच भरारी महिला शेतकरी गट, सोबलगाव. आमिर खान सरांनी ही पाणी फाउंडेशन ही चळवळ सुरू केली. 2017-18 पासून ही चळवळ सुरू केली. त्यामध्ये आमच्या गावांनी पण सहभाग नोंदवला. त्यानंतर त्यांनी 2022ला शेतकरी मागं येऊ नये म्हणून फार्मर कप स्पर्धा सुरू केली. त्यामध्ये आमच्या गावांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये आमच्या पुरुषांनी गट तयार केला.
तिथे त्यांची काहीतरी अडचणीमुळे ते मागं राहिले, परंतु त्यांनी महिलांना प्रोत्साहन दिलं आणि ट्रेनिंगला पाठवलं आणि आमचा एक उंच भरारी महिला शेतकरी गट तयार झाला. मागील वर्षी आम्ही बक्षीस घेतलं आणि या वर्षी आम्ही चांगलं उत्कृष्ट काम केलं आणि आम्हाला आमिर खान सरांच्या हाताने आम्हाला राज्यस्तरीय द्वितीय पुरस्कार मिळाला. त्यांनी आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं. म्हणजे शेतकरी खूप महाग आहे, कोणताच हिरो असा नाही आहे की तो शेतकऱ्याचा काहीतरी विचार करतो, पण आमिर खान सरांनी शेतकऱ्यावरती विचार केला की शेतकरी पुढं कसा येईल आणि त्याचा खर्च कसा कमी होईल. तर त्यांनी महाराष्ट्रातील शास्त्रज्ञांचा आणि कृषी विभागाचा सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांना सोबत घेऊन पाणी फाउंडेशन ही चळवळ 2017-18 पासून चालू आहे. त्यामध्ये आमच्या गावाने खूप काम केलं. डोंगरामध्ये चर पाडणं असो, खोलीकरण असो, असे खूप पाण्याचे काम केले. त्यानंतर फार्मर कप ही स्पर्धा चालू झाली. त्यामध्ये आमच्या गावातील पुरुषांनी गट तयार केला आणि वर्षभर त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलं. पण ते आमच्या महिलांना मान्य नव्हतं, कारण जे जैविक औषध आहे, झाडपाल्यापासून औषधं बनवायचे, ते शेतीमध्ये फवारायचे, इर्जिकना काम करायचे, या महिलांना मान्य नव्हतं की एवढे रासायनिक फवारण्या करून सुद्धा माल आता व्यवस्थित येत नाही आणि अशा झाडपाल्याच्या औषधांना काय माल चांगला येईल. तर आमच्या महिला खूप वाद घालायच्या. तर 2023 मध्ये पुरुषांनी असा निर्णय घेतला की आपण महिलांनाच ट्रेनिंगला पाठवू, तिथं काय असतं, तिथं काय मार्गदर्शन मिळतं शेतीबद्दल, ते त्यांना आपण समजून सांगण्याचा प्रयत्न करू. तर आमच्या गटातील 4-5 महिला तिथं ट्रेनिंगसाठी गेल्या आणि तिथं एवढं छान मार्गदर्शन केलं त्यांनी शेतीबद्दल. महिलांना खूप आवडलं. इथं आल्याच्या नंतर त्यांनी गावामध्ये महिला जमा केल्या, उमेदच्या महिला जमा केल्या आणि मीटिंग घेतली. तिथं इर्जिकचे काम काय असतील, ही स्पर्धा कशी राहणार आहे समजून सांगितलं. परंतु महिलांना आता वेळ देणं एवढं शक्य नाही, पण एवढ्या ज्या महिलांना आवडलं त्या महिला राहिल्या. हे एवढ्या आमच्या उंच भरारी महिला गट तयार झाला. आम्ही गट तयार करून SOP निवड केली, दशपर्णी आर्कनी मार्ग बनवला, त्याच्या आम्ही फवारण्या केल्या आणि आमचं कमी खर्चात उत्पन्न वाढलं. त्यामुळे आम्ही चांगले इर्जिकचे काम केले, एकमेकीच्या शेतामध्ये जाऊन चिकट सापाई फेरमेन ट्रॅप लावणं असो, सगळे काम आम्ही व्यवस्थित केले. त्यामध्ये आम्हाला महिला स्पेशल मध्ये द्वितीय पुरस्कार भेटला मागील वर्षी. आणि
आमची शेती नापीक होती, नापीक पासून आम्ही सुपीक बनवली आणि आम्ही 14 SOPचं पालन केलं आणि 14 SOPचं पालन करून आम्ही उत्कृष्ट प्रकारे असं उत्पन्न काढलं आणि त्या उत्पन्नाचं आम्हाला बक्षीस स्वरूपात आम्हाला 3 लाखाचं बक्षीस मिळालं.
त्या बक्षिसामध्ये मग आम्ही बक्षीस घेऊन आल्यानंतर सगळ्यांनी एक विचार केला, या बक्षिसाचं करायचं काय, वाटून घेतलं तर हा गट राहायचा नाही, एकी राहायची नाही. बक्षीस जर वाटलं तर याचा समजा एकत्र पैसा राहायचा नाही हा. मग आपण काय करायचं, तर आपल्या शेतीवरती जास्त खर्च म्हणजे ट्रॅक्टरचा होतो. मग आपल्याकडे 14 जणीमध्ये कोणाकडेच ट्रॅक्टर नाहीये, मग आपण ट्रॅक्टरच घेऊया. मग ट्रॅक्टर सगळ्यांना पटलं, ते आम्ही ट्रॅक्टर घेतलं. मग ट्रॅक्टर घेतल्यानंतर मग आम्हीच आमच्या गटामध्ये नुसतं डिझेल टाकून ट्रॅक्टर आम्ही आमच्या शेतामध्ये यूज केलं. त्यामुळे आमचा तोही फायदा झाला की बाहेर ट्रॅक्टरचा खर्च जास्त जात होता, आमचे एकेकीचे 10-10, 15-15 हजार रुपये दरवर्षी जात होते, तर तो आमचा खर्च हा बचत झाला. आणि असं करून आम्ही 3 लाखामध्ये ट्रॅक्टर घेतलं, नांगर घेतला, रोट्या घेतला, टॉर्ली घेतली, रिपर मशीन घेतलं आणि सरी यंत्र घेतलं. असं आम्ही भरपूर असं साहित्य घेतलं आणि त्याच्यातून आम्हाला फायदाही जास्त होऊ राहिला.
सर, आम्ही जे शेतीमध्ये पिकाचे अवशेष निघते, जे बायोमास निघतो, त्या बायोमास पासून आम्ही त्याची कुट्टी तयार करून आम्ही त्याचं ब्रिकेट्स आणि पॅलेट तयार करतोय. तर आम्ही ते सर्व महिलांनी 100 टनापेक्षा जास्त तुरीची आणि कापसाची कुट्टी तयार करून ठेवली. आणि सर, आम्ही मक्काच्या ज्या बिट्ट्या असत्या त्या बिट्ट्या सुद्धा आम्ही 100 टन जमा केल्या. त्यापासून सर आम्ही ब्रिकेट्स आणि पॅलेट दुसऱ्या कंपनीकडून आम्ही बनवून घेतले सध्या. तर ते आमचे चांगल्या प्रकारे बनले सर. आणि त्याचबरोबर आमचं मार्केटिंग सुद्धा सुरू झालं. आम्हाला जी गरवारे कंपनी आहे त्या कंपनीकडून आम्हाला ऑफर आलेली आहे, परंतु आमच्याकडे आता सध्या तेवढा माल नाही देण्यासाठी आम्ही आता तो माल ती आम्ही कंपनी स्थापन करणार, आम्ही ते मशीन घेणार आणि ते जेवढी आमची कुट्टी तयार बनलेली आहे त्या कुट्टीचा आम्ही ब्रिकेट्स पॅलेट बनवणार आहे आणि आम्ही गरवारे कंपनीला ते ब्रिकेट्स पॅलेट देणार आहे.
माझं नाव कडूबाई कचरू आगाडे, उंच भरारी महिला शेतकरी गट सोबलगाव. आम्ही माती परीक्षण केल्याच्या नंतर माती परीक्षण करून घेतलं, त्यानंतर आम्हाला त्याचा रिपोर्ट आला. आमच्या शेतीचा सेंद्रिय कर्ब कमी असल्यामुळं आम्ही कुजलेलं शेणखत वापरलं, बायोचारचा वापर केला आणि शास्त्रज्ञाच्या हिशोबाने आम्ही 3 खताचा रासायनिक खताचा वापर केला. आणि बियाणे आम्ही शास्त्रज्ञाच्या हिशोबाने बियाणे घेतले, कारण त्यांच्या हिशोबाने आम्ही निवड केली बियाण्याची. आम्ही पिकं कपाशी आणि तूर घेतो. आम्ही त्यांना त्यांच्यापर्यंत असा संदेश देऊ शकतो का त्यांनी महिलांनी पुरुषांनी एकत्र यावं. शेतकरी जर एकत्र आला तर एका वाणाची निवड केल्या जाते, खताची निविष्ठा खरेदी, वाणाची बी खरेदी याच्यात आपल्याला जास्तीचा फायदा होतो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी एकत्र यावं, महिलांनी एकत्र यावं, एकमेकीचे मन जुळवून घ्यावं आणि एकमेकीचे विचार एकमेकीला देवाणघेवाण करावी, त्याच्यात खूप मोठा असा फायदा असतो.
नमस्कार, मी अनिता चंद्रकांत आगाडे, उंच भरारी महिला शेतकरी गट सोबलगाव. आम्ही रासायनिक फवारण्या न करता जैविक फवारणीकडे वळलो आणि रासायनिक फवारण्या करत असताना असे कॅन्सर सारखे आजार होत होते. तर हे आजार आपल्या पसरू नये म्हणून आम्ही जैविक औषधी तयार केली, जैविक फवारण्या तयार केल्या आणि जैविक वापरून आम्ही आपला भारत सुशक्त आणि समृद्ध बनला पाहिजे आणि हे आजार वाढू नये, ह्या आजाराचे जास्त प्रसारण होऊ नये म्हणून आम्ही म्हणजे जैविक वापरून आम्ही तूर डाळ विषमुक्त तयार केली आणि विषमुक्त डाळीचे आम्ही पॅकिंग करून आमचे मार्केटिंग चालू केली आणि अशी आमची बरीचशी मार्केटिंग झाली आणि आतापर्यंत आमचा स्टॉक पण आहे.
नमस्कार, माझं नाव वैशाली कारभारी बनसोड, उंच भरारी महिला शेतकरी गट सोबलगाव. जी महिला चूल आणि मूल यातच राहत होती, तर आम्ही एकत्र आल्यामुळं शेतकरी गट आम्ही तयार केला आणि ज्या ज्या काही महिला जे वेशीच्या बाहेर जाऊ शकत नव्हत्या, आपलं गाव सोडून समजा कुठं बाहेर जाऊ शकत नव्हत्या, आम्ही अभ्यास दौऱ्यासाठी बारामती येथे गेलो. परत आमच्या शेजारी इथं इरमगाव येथे ब्रिकेट आणि पायलटच्या कंपनीला सुद्धा भेट द्यायला गेलो. त्याच्यानंतर आम्ही सह्याद्री कंपनीला, जी जी की सह्याद्री कंपनी शेतकऱ्यांचीच आहे, ती शेतकऱ्यांनी जी बनवलेली आहे ती कंपनी बघण्यासाठी आम्ही स्वतः एकटी महिला तर काही जाऊ शकत नाही, परंतु आम्ही सगळ्या महिला मिळून आम्ही ते गोट ज्वारीचं इथून आलो इंधन कसं बनतं हे बघण्यासाठी आम्ही सह्याद्री कंपनी सुद्धा भेट दिली. अशा प्रकारे आम्ही अभ्यास दौरे खूपच असे केले आणि आनंद खूप घेतला.
आम्ही शेताच्या मातीचं माती परीक्षण केलं. माती परीक्षण केल्याच्या नंतर आम्हाला तो रिपोर्ट आला आणि आम्ही रिपोर्टनुसार आम्ही शास्त्रज्ञाच्या सल्ल्याने खताचा वापर केला. आम्ही म्हणजे शेतीचा सेंद्रिय कर्ब कमी होत चालल्यामुळे आम्ही यावर्षी कुजलेला शेणखताचा जास्त वापर केला आणि त्याचा सेंद्रिय कर्ब वाढवला.
मी अनिता चंद्रकांत आगाडे, उंच भरारी महिला शेतकरी गट सोबलगाव. तर आम्हाला राज्यस्तरीय द्वितीय पुरस्काराचं बक्षीस हे अशा स्वरूपात मिळालं. देवेंद्र फडणवीस सर यांनी आम्हाला त्यांच्या हस्ते बक्षीस दिलं तेव्हा आम्हाला असं वाटलं की आज आपण महिला कितीतरी मागे आहे, पण आज मुख्यमंत्र्यासोबत आज आपण त्यांच्यामध्ये सामील झालो.
नमस्कार, मी ताराराम हरिबनसोड. आम्ही या गट शेतीत आल्यामुळं आम्ही खूप आनंदी जीवन झालं आमचं. आणि आम्ही इर्जिकचे काम करत असताना आमच्या पुरुषाला सुद्धा खूप आनंद होता. आम्ही दुसऱ्या शेतीतनं रोजाना जाताना आम्ही एकमेकीच्या शेतीमध्ये इर्जिकने काम केले आणि ते काम करत असताना आमच्या पुरुषांना खूप आनंद झाला. ते आम्हाला वेगवेगळ्या पदार्थ खाण्यासाठी हॉटेलमधून घेऊन येत होते आणि अशा प्रकारे आम्ही खूप आनंद घेतला.
माझं नाव रंजना भगवान सुराशे, उंच भरारी महिला शेतकरी गट सोबलगाव. असंच आम्ही विषमुक्त शेती करीत असताना सेंट्रिस कंपनी आमच्याकडे पुढे होऊन सुद्धा आली आणि त्यांनी आम्हाला 27 एकर फळबाग सुद्धा दिला आणि आता आमचा फळबाग सुद्धा 1.5 वर्षाचा झालेला आहे आणि आणखीन 1.5 वर्षाने आमच्या फळ सुद्धा लागणार आहे. आणि आम्ही सह्याद्री कंपनीला भेट देऊन आणि आम्ही तो फळ आमचे बाहेर देशात सुद्धा आमचा ट्रान्सपोर्ट होणार आहे.
नमस्कार, मी अलका बाबासाहेब गायकवाड, उंच भरारी महिला शेतकरी गट. सर, आम्ही ह्या वर्षी तूर हे पीक निवडलं होतं. आम्हाला तुरीचं असं भरपूर काही असं उत्पन्न सुद्धा झालं आणि उत्पन्न चांगलं राहिल्यामुळं आम्ही ज्या तुरी होत्या तर प्रत्येकी महिलांना एक एक क्विंटल आम्ही तुरी डाळमिळवर नेल्या, तर 14 क्विंटल ही आम्ही डाळ केली सर. तर आम्ही तुरीची डाळ.
नमस्कार, माझं नाव संगीता छत्रपती बोरशे. आम्ही तुरीवर जे रासायनिक फवारण्या मारत होतो त्या फवारण्या मारल्याने कॅन्सर सारखे आजार होतात आणि आम्ही ते जैविक औषधं मारून त्या तुरीचं हे उत्पादन.
मी प्रत्येक शेतकऱ्याला असा एक उद्देश द्याऊ इच्छिते की पूर्ण जसं आमचा उंच भरारी महिला शेतकरी गट एकत्र आला आणि आज आम्ही एकत्रित काम केल्यामुळे आणि त्या काम केल्यामुळे आम्ही आज राज्यात द्वितीय पुरस्कार पटकवला. मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छिते की आपल्या महाराष्ट्रामध्ये ही अशीच गटाची चळवळ चालू ठेवावी आणि सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र यावे, कारण जगाचा पोशिंदा हा शेतकरी राजा आहे आणि आपल्या याच्यावरच आपलं पूर्ण जग चालतं. तर शेतकऱ्यांनी एकत्र येऊन एक संघटित व्हावं आणि एकत्र काम करावं आणि एकत्रित आल्याची पावर जी आहे, जी आम्ही उंच भरारी महिला शेतकरी जशी उंच भरारी घेतली तशी प्रत्येक महिलांनी राज्यामध्ये अशीच भरारी घ्यावं, अशी आमच्या गटातर्फे मी सगळ्या महिलांना सांगू इच्छिते. एका शेती, एका शेती, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी.